कसे मंडळी, राजकारणात अनेक तह करावे लागतात हे गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला समजून आलं असेलच. तह कसले तर आपली जागा दुसऱ्याला देण्याचे किंवा आपला उमेदवार बदलण्याचे. हेच घडलंय कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात. आता कोल्हापुरात काय घडलंय, उद्धव ठाकरेंना माघार का घ्यावी लागली, पश्चिम महाराष्ट्रात अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरेंना बंडखोरी का करावी लागली आणि शिंदेंना मात्र त्यांच्या हक्काची जागा कशी मिळाली, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पश्चिम महाराष्ट्रातून उद्धव ठाकरेंचा पत्ता कट हा व्हिडिओ आम्ही काही दिवसांपूर्वी केला होता. तो पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करू शकता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्या मतदारसंघांची माहिती सांगितली होती. कोल्हापूर, hatkanangale, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, माढा या मतदारसंघात सध्याचे खासदार कोण आहेत? तर कोल्हापूरचे शिंदे गटातील संजय मंडलिक, हातकणंगलेमध्ये शिंदे गटाचे धैर्यशील माने, सांगलीमध्ये भाजपचे संजय काका पाटील, तर साताऱ्यात शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील, सोलापुरात भाजपचे जयसिद्धेश्वर महास्वामी, पुण्यात भाजपचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झालं आणि माढ्याचे खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर. आता इथे महायुतीकडून कुणाला उमेदवारी मिळाली आहे? तर कोल्हापुरातून शिंदे गटाच्या संजय मंडलिक, हातकणंगलेमधून शिंदे गटाच्या धैर्यशील मानेंना, सांगलीत भाजपच्या संजय काका पाटलांना, साताऱ्यात भाजपच्या उदयनराजे भोसलेंना, सोलापुरात भाजपच्या राम सातपुतेंना, पुण्यात भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांना, माढ्यात भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना. महाविकास आघाडीचा विचार करायचा झाल्यास कोल्हापुरातून काँग्रेसचे शाहू महाराज, हातकणंगलेमधून ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, सांगलीतून ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील, साताऱ्यातून शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे, सोलापुरातून प्रणिती शिंदे, पुण्यातून काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि माढ्यातून शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील मैदानात आहेत. या यादीमध्ये ठाकरेंना मिळालेल्या दोन जागा त्यांनी बंडखोरी करून मिळवल्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यात hatkanangale आणि सांगली लोकसभेचं नेमकं गणित कसं होतं तेही थोडक्यात समजून घेऊया. महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा सुरू होती त्यावेळी सांगलीवर सगळ्यात आधी काँग्रेसने दावा केला होता. काँग्रेसचे विशाल पाटील यांनी सांगलीतून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलाय. त्याच विशाल पाटलांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेसने आधीपासूनच हट्ट धरला होता. या हट्टाकडे दुर्लक्ष करून ठाकरेंनी कोणाशीही चर्चा न करता आणि कुणाचीही वाट न बघता पैलवान चंद्रहार पाटलांचं नाव घोषित करून टाकलं. यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू झालं. ठाकरेंनी असा निर्णय घेण्याचं कारण होतं हातातून निसटून जात असलेले hatkanangale आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. कोल्हापुरात तगडा उमेदवार कोण द्यायचं याचा शोधात असलेल्या महाविकास आघाडीने शाहू महाराजांचं नाव फायनल केलं. मात्र शाहू महाराज हे ठाकरेंच्या चिन्हावर लढायला तयार नव्हते. परिणामी त्यांनी काँग्रेसचा पर्याय निवडला. ठाकरेंनीही जास्त वाद न घालता ही जागा काँग्रेसला देऊ केली. राहिला प्रश्न हातकणंगलेचा, तर ही जागा देखील ठाकरेंच्या वाट्याची. ठाकरेंनी आपल्या वाट्याची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींना द्यायचं ठरवलं. इथे राजू शेट्टींनी ठाकरेंची भेट घेतल्यामुळे नाराज झालेल्या जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधवांना पदावरूनही हटवण्यात आलं. इथे ट्विस्ट असा निर्माण झाला की राजू शेट्टींनी ठाकरेंच्या तिकिटावर लढण्यास नकार दिला.
परिणामी ठाकरेंनी राजू शेट्टींच्या विरोधातच उमेदवार दिला. उमेदवार कोण तर शाहूवाडीचे सत्यजित पाटील सरुडकर. 2004 आणि 2014 मध्ये सत्यजित पाटील हे शाहूवाडी विधानसभेचे आमदार राहिलेत. 2019 मध्ये जनसुराज्य शक्तीच्या विनय कोरेंनी त्यांचा पराभव केला आणि आता ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी करत होते. अशा ठाकरेंनी त्यांच्या गळ्यात लोकसभेच्या उमेदवारीची माळ टाकली. तशी ही संधी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधवांना मिळणार होती, मात्र शिंदे गटात गेल्याने त्यांची संधी हुकली. जागा वाटपाच्या सुरुवातीच्या काळात काँग्रेसमुळे कोल्हापूर आणि राजू शेट्टींमुळे hatkanangale मतदारसंघ हातातून गेल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात अस्तित्व टिकवण्याची वेळ ठाकरेंवर आली होती. तेच अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरेंनी पुढचा मागचा विचार न करता सांगलीतून चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली. याउलट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची परिस्थिती वेगळी आहे. 2019च्या लोकसभेत कोल्हापुरातल्या किंबहुना पश्चिम महाराष्ट्रातल्या दोन मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार जिंकून आले होते. एक होते कोल्हापुरातून संजय मंडलिक आणि दुसरे होते हातकणंगलेमधून धैर्यशील माने. आता हे दोघेही शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. जागा वाटपाच्या सुरुवातीला या दोन्ही खासदारांचे तिकीट रद्द होईल अशा चर्चांनी जोर धरला होता. कोल्हापूरची जागा भाजपला जाईल आणि धैर्यशील मानेंच्या जागेवर त्यांच्या मातोश्री निवेदिता माने यांना उमेदवारी दिली जाईल असंही बोललं जात होतं. मात्र यानंतर पुढे काय घडलं तर धैर्यशील माने, संजय मंडलिकांनी एकनाथ शिंदे, अजित पवार, हसन मुश्रीफांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. शिंदेंनी आपले दोन्ही गट राखले. पश्चिम महाराष्ट्रातून सेनेच्या दोन्ही खासदारांना पुन्हा संधी दिली, पण हेच गट ठाकरेंना राखता आले नाहीत. आता सध्याच्या परिस्थितीनुसार ठाकरेंकडे hatkanangale आणि सांगली हे दोन मतदारसंघ आहेत. मात्र इथे दोन्ही उमेदवारांची जिंकून येण्याची शक्यता फार कमी आहे. चंद्रहार पाटलांना काँग्रेसच्या विशाल पाटलांचं आव्हान आहे, तर विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज देखील भरलाय. त्यामुळे चंद्रहार पाटलांवर निवडणुकीत माघार घेण्याची वेळ येऊ शकते. राहिला प्रश्न हातकणंगलेचा, तर इथे राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे. त्यात ठाकरेंची सत्यजित पाटील विजयी होण्याची शक्यता धूसर आहे. त्यामुळे उमेदवार असो की नसो, ठाकरेंना इथं संघर्ष करावा लागणार आहे. आता या दोन्ही मतदारसंघात अर्ज मागे घेण्याची वेळ 22 एप्रिलपर्यंत आहे. तोपर्यंत पुलाखालून भरपूर पाणी गेलेलं असेल. त्यामुळे कोण माघार घेणार, कोण तग धरून बसणार आणि कोण गुलाल उधळणार हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.